नौकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्ड म्हणजेच काय, तर Central Pollution Control Board इथं केंद्र सरकारच्या काही रिक्त जागांकरता नवीन रिक्रुटमेंट निघालेली आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 28 एप्रिल 2025 आहे. तर आज या रिक्रुटमेंट संदर्भात आपण पूर्ण डिटेल घेणार आहोत. पण त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन जॉब आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. वेळ न दवडता लगेच पाहूया कोणत्या पदांकरता ही जाहिरात आहे. मात्र त्या अगोदर पाहूया हे या पदांकरता अप्लाय करण्याची तारीख ऑलरेडी सुरू आहे आणि शेवटची तारीख 28 एप्रिल आहे. तसेच फी पेमेंट सुद्धा तुम्हाला 28 एप्रिल पर्यंत करायचं आहे. या पदांकरता अप्लाय करत असताना सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती रिटन एक्झाम असेल, स्किल टेस्ट असेल, इंटरव्ह्यू असतील आणि मग त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, जी मूळ ऑफिशियल जाहिरात आहे ती ऑफिशियल जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहत आहात. तर याच्यामध्ये डाउनलोड केल्यानंतर ही जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईट आहे जी सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डची, तिथूनही आपण ही डाउनलोड करू शकता. तर पहिल्याच पेजवरती जी ब्ल्यू कलरची टिक मार्क दिसते, ही जी ब्ल्यू कलरची टिक मार्क आहे, या ब्ल्यू कलरच्या टिक मार्क वरती गेल्यानंतर तुम्हाला अप्लायला ऑप्शन येतो आणि तिथून तुम्हाला अर्ज पूर्णपणे दाखल करायचा आहे. पण त्या अगोदर पूर्ण माहिती घेऊ की आपल्याला या पोस्टमध्ये काय सांगितलेलं आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आपण पाहिलेली आहे 28 एप्रिल 2025. कोणत्या पोस्ट आहे? सायंटिस्ट बी लेवल 10 यानुसार तुमचं 56,100 बेसिक ते 1,77,500 रुपये तुम्हाला पेमेंट असेल. एकूण 22 जागा आहेत. अप्पर एज लिमिट 35 वर्ष आहे. असिस्टंट लॉ ऑफिसर या पदाकरता पण चांगलं पेमेंट आहे, स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. त्याकरता आपण वेळ नाही वाया घालवत, खूप चांगली पेमेंट आहे. याकरता एक जागा आहे, अप्पर एज लिमिट 30 आहे. सिनियर टेक्निशियन सुपरवायझर 2 जागा आहेत, अप्पर एज लिमिट 30 आहे. सिनियर सायंटिफिक असिस्टंट, त्याचप्रमाणे अप्पर डिव्हिजन क्लर्क, त्यानंतर डेटा एंट्री ऑपरेटर, याच्यासाठी सुद्धा खूप चांगलं पेमेंट आहे बघा, 81,000 पर्यंत पेमेंट आहे. त्यानंतर स्टेनोग्राफर ग्रेड 2, याच्याकरता वय जे आहे ते बिटवीन 18 ते 27. Upper division clerk, data operator, stenographer grade 2, त्यानंतर ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंट, त्याचप्रमाणे लोअर डिव्हिजनल क्लर्क, त्याचप्रमाणे फील्ड अटेंडंट, मल्टीटास्किंग स्टाफ यांचं जे वय आहे हे 18 ते 27 वर्षापर्यंत आहे. चांगल्या जागा आहेत, पेमेंट ही खूप चांगलं आहे. तर याकरता सिलेक्शन प्रोसेस आपण पूर्णपणे सांगितलेली आहे. तर याच्याकरता काही एज रिलॅक्सेशन आहे का? तर आपल्या स्क्रीनवरती आपल्याला हा चार्ट दिसतोय, त्याच्यामध्ये त्यांनी एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. SC ST करता 5 वर्ष, ओबीसी कॅटेगरी करता 3 वर्ष, फिजिकल हँडिकॅप 10 वर्ष, ओबीसी फिजिकल हँडिकॅप याच्याकरता 13 वर्ष, SC ST physical handicap याच्याकरता आहे त्या एज मध्ये 15 वर्ष आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्याकरता 5 वर्ष, असे हे पूर्णपणे एज रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. याशिवाय तुम्हाला जे तुमचं फिजिकल हँडिकॅप जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी डिसॅबिलिटी सुटेबल कोणत्या पोस्ट करता आहे ते सुद्धा यांनी इथं दिलेलं आहे. आता विषय राहतो तुमचा की या पदांकरता कोणतं क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. तर इथं तुम्हाला क्वालिफिकेशन दिलेलं आहे. सायंटिस्ट बी करता बॅचलर डिग्री पाहिजे इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजी फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी. त्याच्यामध्ये काही केमिकल इंजिनियर असतील, मेकॅनिकल इंजिनियर असतील, त्या पदानुसार या पीडीएफ मध्ये पूर्णपणे माहिती दिली. आपण ती चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधून डाउनलोड करा. याकरताही आपल्याला वेळ वाया घालवायचा नाही, तिथून तुम्हाला ते डाउनलोड होईल. याच्यामध्ये पूर्णपणे डिग्री सिव्हिल असेल, डिप्लोमा सिव्हिल असेल यांच्याकरता काही जागा आहे. डेटा ऑपरेटर याच्याकरता 12वी पास आहे. विद्यार्थी मित्रांनो, डेटा एंट्री ऑपरेटर ग्रेड 2 12वी पास आहे, स्टेनोग्राफर 12वी पास आहे. त्याच्यामध्ये खूप चांगले जॉब आहेत. आता फील्ड अटेंडंटला तर 10वी पास म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. 10वी पास विद्यार्थ्यांकरता ही जागा आहे. मल्टीटास्किंग स्टाफ त्याच्यासाठी सुद्धा 10वी पास तुम्हाला गरजेचं आहे. खूप चांगली ही आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला बघा, एक्झाम फी जी आहे ती 2 तासाच्या एक्झाम करता 250 रुपये प्लस 250 फॉर टेस्ट सेशन अशी 1000 रुपये फीस तुम्हाला 2 तासाच्या एक्झामला आहे. आणि 1 आवर म्हणजे 1 तासाच्या एक्झाम करता ही फी 500 रुपये आहे. आता याच्यामध्ये फी जी आहे ही SC ST physical handicap आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्याकरता 250 रुपये 2 तासाच्या एक्झाम करता आणि 150 रुपये 1 तासाच्या एक्झाम करता यांनी फी ठेवलेली आहे. याशिवाय महत्वाच्या गोष्टी बऱ्यापैकी आपल्या कव्हर झालेल्या आहेत. जी आपल्याला जे महत्वाचं आहे की आपल्याला अप्लाय कसं करायचं आहे, याच्याच खाली हिंदीमध्ये ज्यांना इंग्लिश समजणार नाही त्यांच्याकरता हिंदीमध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे. तर आपल्याला जाहिरात ओपन केल्यानंतर सुरुवातीचं जे पेज आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आलो म्हटल्यानंतर मग आपल्याला ऍप्लिकेशन फॉर्म पूर्णपणे डाउनलोड होईल. पूर्णपणे माहिती भरल्यानंतर फी तुम्ही ऑनलाईन पे केल्यानंतर तुमचा फॉर्म हा भरला जाईल. याशिवाय जर आपल्या काही कॅन्डिडेटना फॉर्म दाखल करताना जर कोणती अडचण येत असेल तर आमच्या चॅनलवरती नक्की तुम्ही कॉमेंट करा, जेणेकरून तुम्हाला अप्लाय करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरला किंवा काही शंका असतील तर नक्की कॉमेंट करा, कारण वेळेची कमतरता आहे, तुमचाही अभ्यास आहे, आपल्याला इथंच थांबायचं आहे. अजूनही कुणी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता इथंच थांबू, उद्या येऊ नवीन रिक्रुटमेंट सह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.